वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुजात आंबेडकर यांनी परभणीचे जिल्हा अधिकारी व परभणीचे पोलीस अधीक्षक यांची भेट घेतली परभणी पोलिसांनी आंबेडकरी वस्त्यांमध्ये सुरू केलेलं कॉम्बिंग ऑपरेशन थांबवण्याची मागणी केली याला जिल्हा अधिकाऱ्यांनी सकारात्मक प्रतिसाद देत निर्दोष लोकांना सोडवण्याची भूमिका घेतली कोणाला किती दुखापात झालीय कोणाला किती शारीरिक नुकसान झालंय कोणाचा हात फ्रॅक्चर झालाय कोणाचा पाय फ्रॅक्चर झालाय कोणाची पाठ सुटलीय कोणाच्या खांदीवरती वर आहे ही सगळी माहिती आणि त्याचबरोबर आपल्या घरात कोणाकोणाला अटक झाली आपल्या ओळखीमध्ये कोणाकोणाला अटक झाली ही माहिती वरती बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचला मी परत एकदा सांगतो गाड्यांचं नुकसान घराचं झालेलं नुकसान आपल्या लोकांना झालेली दुखापत आणि आपल्या लोकांना झालेले अटक याच्याबद्दल आणि जितके पण गुन्हे आपल्या लोकांच्या विरुद्ध आहेत जितक्या पण लोकांना उतरून गुन्हे त्यांनी दिले त्याची माहिती वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांना लॉयरांची टीम वकिलांची टीम उभी करून आपल्या सर्व लोकांना निर्दोष सुख करून देणं आणि आपल्या झालेल्या नुकसानाची नुकसान भरपाई या सरकारकडनं काढून घेणं याची जबाबदारी वंचित बहुजन <laughs> आघाडी घेत आहे अजून मला एक विनंती करायची आहे ती म्हणजे आपल्या सर्वांना माहिती आहे की आपल्याच समाजामध्ये खूप विचित्र संघटना आहेत खूप वाकडी लोक आहेत आणि त्याचबरोबर हो काही माती बिरु लोक सुद्धा आहेत यांच्या काही चुकीच्या घटनेमुळे समाजाला कालबोट लागू नये किंवा आंबेडकर चळवळीला काल बोट लागू नये याची दक्षता आपण सर्वांनी केली जेव्हा बसून आले आपल्याला माहिती आहे आपल्या जीवावरती जपले त्यांना बाबासाहेबांचं नाव संपवायचंय त्यांना आंबेडकर वाद संपवायचा आहे आणि यांना आंबेडकर वादी सुद्धा संपवायचंय तुम्ही एक दगड फेकलात एक जरी काठी उचलली तर यांच्या सहा सहा जीप घेऊन आपल्या अख्ख्या समाज जेलमध्ये टाकायला तयार आहे तर मी तुम्हाला एवढी करतो की यांच्या ट्रॅक मध्ये अडचू नका अडकणारच त्यांच्या ट्रॅकमध्ये या साड्यांनी संविधान फोडले आपण यांना संविधानाच्याच मार्गाने हरवून दाखवू कोर्ट मध्ये खेचू कोर्ट केसेस करू तमाम नुकसान भरपाई मागून घेऊ आणि आपल्या समाजातल्या प्रत्येक माणसाला निर्दोष सुटका करून घेऊ एवढी आपल्या सर्वांसमोर करतो आणि मी परत एकदा म्हणतो की वंचित बहुजन आघाडीची लोक येतील त्यांना तमाम माहिती पुरवा आम्ही वकिलांची टीम उभी करून नुकसान भरपाई करून द्यायचं काम आणि त्याचबरोबर आपल्या लोकांना निर्दोष जेल सोडून घ्यायचं काम करून घेऊ कोणीही त्यांच्या माथे धडकू टॅक्टिक्सला अडकू नका त्यांनी लाभ काही करू देत आपण आपल्या संविधानाचा रस्ता सोडायचा नाही त्यांना नुसतं एकाच गोष्ट पाहिजे त्यांची अख्खी फिल्डिंग लागलेली की आपल्यापैकी कोणतरी एक काहीतरी चुकीचं पाऊल नाही आणि ते परत एकदा झोम्बिंग ऑपरेशन चालू करतील आपल्याला परवडणारे काय आपल्या बापाने या देशाची घटना दिली आपल्या बापांनी या देशाचं संविधान दिले आपल्या पक्षाचे जे राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर ते स्वतः वकील आहेत काय देतात घेत आणि त्यांनी संविधानाला हात लावले आता आपण संविधानाच्याच मार्गाने ही लढाई लढू जिंकू आणि हरमखोरांना त्यांची जागा दाखल की वंचितच्या लोकांना सगळी जी माहिती असे नुकसाना तुमच्या वरती झालेल्या हल्ल्यांबद्दल आणि आपल्या लोकांवरती केलेल्या गुन्ह्यांबद्दल ती माहिती आम्हाला सर्वांना पोचवा आणि ह्या कोर्ट केसेस लढून आम्हाला सहकार्य करा एवढी आपल्या सर्वांना विनंती करतो अस आमची लोक वंचित बहुजन आघाडीची आपल्यापर्यंत येते ते काही माहिती गोळा करते सगळ्यात पहिले आपल्याला माहिती आहे की यांनी गाड्यांची तोडफोड केली घरात घुसले घरात तोडफोड केली दारं कोंडल्या तोडल्या बाथरूमची दारं तोडली आहेत त्याचबरोबर आपल्या बऱ्याच लोकांना मारहाण सुद्धा केली आहे आणि आपल्या बऱ्याच लोकांवरती खोटे गुन्हे सुद्धा दाखल केले तर आम्ही वंचित बहुजन आघाडीतर्फे एक वकिलांची टीम उभी केली ही सगळी माहिती संकलित करून आपण सगळ्यांच्या कोर्ट केसेस वंचित बहुजन आघाडी लढणार आहे आपल्या जितक्या पण गाड्यांचं नुकसान झालं आहे त्याची नुकसान भरपाई जितकं घरांची तोडफोड झाली आहे त्याची नुकसान भरपाई जितकं लोकांना मारहाण झाली आहे इजा झाली आहे त्याची नुकसान भरपाई आणि जितक्या लोकांवरती गुन्हा आहेत दाखल झालेत किंवा जितके लोक हे अटक आहेत त्यांना सोडवून त्यांच्यावरचे गुन्हे मागे घ्यायचे काम आणि जबाबदारी ही वंचित बहुजन आघाडी घेतली आहे आमची लोकं आपल्यापर्यंत रेजिस्टर घेऊन येतील त्यांना ह्या चार गोष्टी सांगायच्या काय चार गोष्टी कळल्या आपल्याला गाडीला झालेली तोडफोड घराला झालेली तोडफोड लोकांना झालेली मारहाण आणि दुखापत आणि आपल्यावरती दाखल केलेले गुन्हे या सगळ्याची माहिती आमच्या लोकांपर्यंत पोहोचवा आम्ही वकिलांची टीम उभी केली आहे आणि वंचित बहुजन आघाडीची जबाबदारी राहील की आपल्या लोकांना या सगळ्या घाटस्थानातनं निर्दोष सुटका करून देणं आणि आपली लोकांना